Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. गेंडा सुद्धा म्हणाला की गेंड्याची कातडी असा शब्द या महानगरपालिका प्रशासनाला वापरू नका, कारण आम्ही पण संवेदनशील आहोत. या प्रशासनाला कोणाशीच काहीही देणे घेणे नाही. कितीही बातम्या लावा, कितीही सार्वजनिक समस्यांचा उहापोह करा, कितीही डोकं आपटा, तरी सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या कातडीवर साधा ओरखडाही उमटत नाही. प्रशासनाच्या नाठाळ घोड्यावर पक्की मांड ठोकून जरूर तिथे लगाम खेचणारा आणि आवश्यक तिथे वारू भरधाव पळवणारा स्वार गरजेचा असतो. परंतु गेल्या 2 वर्षांपासून महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या नसल्यानं प्रशासनाला जाब विचारणाराच कोणी उरला नाही. त्यामुळे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती सध्या सोलापूर महानगरपालिकेची झालेली आहे. सोलापूर शहरात अनेक सार्वजनिक समस्यांचा आगडोंब उसळला आहे, पण महानगरपालिका हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून नुसती बघ्याची भूमिका घेत आहे. यावरून वरिष्ठ अधिकारी, अधिकारी, कर्मचारी आणि ठेकेदार यांच्यात लागेबांधे असल्याची शंका व्यक्त केल्यास वावगे ठरू नये, कारण तेरी भी चूप मेरी भी चूप असाच काहीसा खेळ सध्या महानगरपालिकेत रंगला आहे. कुर्बान हुसेन नगर परिसरात गेल्या 6 महिन्यांपासून कचऱ्याचा ढीग रोगराईस कारणीभूत ठरत आहे. 15 दिवसांपूर्वी त्याची बातमी जनशक्ती न्यूजवर लावण्यात आली. मात्र कचऱ्याचा पर्वत झाला तरी अद्याप या ठिकाणी कोणताही अधिकारी, कर्मचारी किंवा ठेकेदार फिरकला नाही. म्हणून आता सोलापूर महानगरपालिका प्रशासनाला गेंड्याची कातडी म्हटल्यावर जंगलातील गेंडे आमचा अपमान करू नका म्हणून शहरात येऊन आंदोलन करतील की काय, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. कुर्बान हुसेन नगरच्या शेजारी असलेल्या कुमठानाका परिसराचीही अशीच अवस्था झाली आहे. सफाईवाले येत नाहीत, कचरा उचलत नाहीत, अधिकाऱ्यांकडे तक्रार केल्यावर प्रतिसाद मिळत नाही. आमच्याकडून टॅक्स वसूल करून कर्मचाऱ्यांच्या पगारी करतात, परंतु तेच कर्मचारी आमच्या समस्या ऐकून घेत नाहीत, अशी तक्रार कुमठानाका परिसरातील नागरिकांनी केली आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी या परिसरातील झाडांच्या फांद्या तोडल्या आणि त्या तशाच रस्त्याच्या कडेला टाकून दिल्या. सर्व्हिसिंग सेंटरच्या समोर साचलेला गाळ वाळून गेला, पण कोणीही उचलण्याची तसदी घेतली नाही. या परिसरातील गाळेधारकच दररोज झाडलोट करून स्वच्छता राखण्याचा प्रयत्न करतात, मात्र महानगरपालिकेचे सफाई कामगार साधा कचराही उचलत नाहीत, अशी तक्रार या परिसरातील नागरिकांनी केली आहे. बोल.
मी धर्मेंद्र चंदनशिवे, सामाजिक कार्यकर्ता, संजयनगर कुमठानाका युवा मंचाचा कार्यकर्ता आहे. आज आमच्या संजयनगर कुमठानाका परिसरामध्ये कचरा उचलत नाहीत हे इथले लोक, झाडू मारत नाहीत. आम्ही इथं टॅक्स भरतो, टॅक्स भरून आमच्याच पैशावर हे लोक आम्ही टॅक्स भरला तरी इथं काम करत नाहीत. मग ह्यांना नाही का टॅक्स देण्याची काय गरज आहे इथं? त्याच पैशातून, टॅक्सच्या पैशातून त्यांनी त्यांची पगारी करतात आणि हे लोक कचरा उचलत नाहीत. वारंवार आम्ही ना का झोन अधिकाऱ्याला सांगून देखील झोन अधिकारी पण उडवाउडवीची उत्तरे देतात. या प्रत्येक गोष्टीत आम्ही सहानुभूतीपूर्वक त्यांना सांगून देखील विनंती केली प्रत्येक गाळेधारकाने, एक जण उचलत नाहीत. आणि आम्ही प्रत्येकजण स्वतः प्रत्येक गाळेधारक या ठिकाणी झाडू मारतो आणि कचरा उचलण्यासाठी त्यांना विनंती करतो तरी उचलत नाहीत हे लोक. आणि रावाची भाषा करतात. ते अमोल कांबळे आणि इनामदार नायकवाडे म्हणून आहेत ASI, या दोघांना देखील सांगितलं तरी पण म्हणतात आम्ही आज येतो, उद्या येतो, उचलतो, उचलायचंच काम करत नाहीत. तरी आम्हाला या ठिकाणी स्वच्छता पाहिजे. आता बरेच उत्सव साजरे होत आहेत. प्रत्येक उत्सव साजरा करता आम्ही सर्व गाळेधारक स्वतंत्र नाही का यंत्रणा राबवून आम्ही इथले काम करून घेतोय. तर आम्हाला स्वच्छता पाहिजे इथे.
नाम सलीम है और मैं यहाँ गाड़े में अपनी दुकान है, तो हर बार ही देखते हैं सब सब धान है, झाड़ू मारने वाले कौन आते नहीं. पहले इसके पहले एक लेडीज़ थे, उन्होंने अच्छा साफ सफाई करते थे, डेली आते थे. अभी वो जब से रिटायर हुए.
वंदना कांबळे.
हाँ, वंदना कांबळे, नाम तो मालूम नहीं, लेकिन मैडम अच्छे थे वो. रोज झाड़ू मारने के लिए आते थे, लेकिन अभी तो उन्होंने जब से रिटायर हुए उसके बाद में ना कौन झाड़ू मारने वाले आते नहीं, क्या नहीं. बार बार साहब लोगों को बोले तो आज भेजता हूँ, कल भेजता हूँ करके इतना ही बोलते, बाद में कौन आता नहीं. सब दुकानदार मिलकर हम झाड़ू मारते, हम उचलते, हम उठाते कचरा.
मेरा नाम गौस सलीम कपूर है. यहाँ दाल चावल का धंधा है. यहाँ कचरा इतना पड़ता ना, कितने बार बोलन थे. वो पहला लेडीज थे, उन्होंने रोज पाक करते थे, अभी कौन आते नहीं. सरकारी आदमी क्या करते, तुम टैक्स नहीं भरे, गाले सील करने आती, लेकिन ये झाड़ू मारने वाले कौन भेजना? पूरा कचरा दुनिया का पड़ता है, धूल मट्टी आती, धंधे गिरा का ये होता प्रदूषण से पूरा. कौन आते नहीं, कौन क्या नहीं, कौन जाते नहीं. कचरा जो कितना पड़ेला दुनिया का, यहाँ यहाँ सब पूरा सामने कचरा पड़ेला, कौन भी आता नहीं. कितने बार बोला, कितने कार्यक्रम करते, शिव जयंती करते, बुद्ध जयंती करते, अम्बेडकर जयंती करते, तो भी झाड़ू मारने नहीं आते. इतना बोले तो भी उन्होंने क्या भी करे तो भी खुद कौन आता नहीं, जाता नहीं. सब कचरा जैसा होता, हम खुद साफ करते, खुद कचरा भरते, खुद कचरे गाड़ी में डालते, रोड पर का भी रहते. हमारे गाले का तो सामने मारते, लेकिन रोड पर का भी हम कचरा झाड़ू मार को कचरा सटते, कौन भी नहीं आता कचरा काढने.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन कोफ्ता 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या.
शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 96377778.